जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
घुलेवाडी येथे पाटबंधारे विभागामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे पाटबंधारे विभागामध्ये अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपकार्यकारी अभियंता लवाट साहेब, कपिल बिडगर, उपअभियंता मगदुम साहेब यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती रामा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
झेंडावंदन झाल्यानंतर शालेय कार्यक्रम.
परेड थांब, पीछे मोड़, परेड धीरे चल. सलामी दो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.